महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीच्या माध्यमातून आज संपूर्ण राज्यात 15 मार्च 2024चा संच मान्यतेचा शासन निर्णय रद्द करण्यासाठी धरणे, निदर्शने, सत्याग्रह आंदोलन करण्यात आले. या आंदोलनाला राज्यभरातून शिक्षकांनी जो प्रचंड प्रतिसाद दिला, त्याबद्दल मी समिती परिवाराच्या वतीने सर्वांचा शतशः ऋणी आहे. या आंदोलनाला आज संपूर्ण राज्यात शिक्षकांचा प्रतिसाद मिळाला. राज्यातील अनेक संघटनांनी प्रातिनिधिक स्वरूपात त्याला पाठिंबा दिला. त्याच्यामध्ये काही जिल्ह्यामध्ये शिक्षक भारतीच्या युनिटने पाठिंबा दिला, जुनी पेन्शन संघटनेचा काही जिल्ह्यात पाठिंबा मिळाला, जुनी पेन्शन हक्क संघटनेचा पाठिंबा मिळाला, राज्य मध्यवर्ती सरकारी कर्मचारी संघटनेने पाठिंबा दिला, विमाशीच्या भंडारा गोंदिया जिल्हा शाखेनं पाठिंबा दिला, माध्यमिक शिक्षक परिषदेनं वर्धा जिल्ह्यात पाठिंबा दिला, राज्यभरात सरपंच संघटनेने पाठिंबा दिला, अनेक पालक संघटनांनी पाठिंबा दिला. या सर्व संघटनांचे मी राज्य प्राथमिक शिक्षक समितीच्या वतीने आभार मानतो. अकोला जिल्ह्यामध्ये कास्ट्राईब कर्मचारी संघटना, वाशिम जिल्ह्यामध्ये, बुलढाणा जिल्ह्यामध्ये साने गुरुजी शिक्षक संघटना, त्या ठिकाणचे वेगवेगळ्या संघटनांचे युनिट, प्रहार शिक्षक संघटना, अशा स्थानिक संघटनांनी सुद्धा पाठिंबा दिला. प्रोटॉन संघटना आहे, अशा वेगवेगळ्या संघटनांचा याची यादी फार मोठी आहे. त्या सर्व प्रत्येक संघटनेचा व्यक्तिशः आभारी आहे. हे आंदोलन करताना प्रामुख्याने राज्याचे माजी शिक्षण सहसंचालक माननीय भाऊसाहेब गावंडे, किशोर दरक, माननीय भाऊसाहेब चासकर, माननीय वर्ध्याचे माजी शिक्षणाधिकारी धनराज तेलंग, माजी राज्याध्यक्ष काळूजी बोरसे पाटील, विश्वनाथ अण्णा मिरजकर, आता सध्याचे राज्यनेते उदयराव शिंदे या सर्वांचं बहुमोलाचं मार्गदर्शन या काळात लाभलं. प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडियानं मागच्या 15 दिवसापासून या आंदोलना संबंधाने एक चांगली प्रसिद्धी दिली. ही भूमिका, शिक्षक समितीची भूमिका जी विद्यार्थ्यांच्या शिक्षणावर विपरीत परिणाम करणार आहे, ही भूमिका समजून घेतली. अनेक लोकप्रतिनिधींनी या आंदोलनाला पाठिंबा दिला. अनेक खासदार, आमदार महोदयांनी शिक्षक समितीची या आंदोलनामागची भूमिका समजून घेतली, त्याबद्दल त्यांच्याही प्रती आभार व्यक्त करतो. प्रामुख्याने उमरग्याचे आमदार, महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती परिवारातील आमचे बांधव आदरणीय प्रवीणजी स्वामी, चामोर्शीचे आमदार माननीय रामदासजी मसराम, माढ्याचे आमदार अभिजित आबा पाटील या सर्वांनी शिक्षक समितीच्या या आंदोलनाला पाठिंबा देतानाच शिक्षक समितीची या आंदोलनामागची भूमिका समजून घेतली, त्यांचेही आभार व्यक्त करतो. आणि महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीच्या राज्य कार्यकारिणीचे, विभाग कार्यकारिणीचे, जिल्हा कार्यकारिणीचे पदाधिकारी यांनी मागच्या 15 दिवसात प्रचंड अशी मेहनत घेऊन हे आंदोलन यशस्वी केलं. या काळात अनेक खासदार, आमदार, मंत्री यांच्या भेटी घेऊन या 15 मार्चचा GR कसा शिक्षणाच्या हक्काची पायमल्ली करणार आहे, विद्यार्थ्यांचं कसं नुकसान करणार आहे, ही बाजू समजावून सांगितली. त्या प्रत्येक शिक्षक समिती परिवारातील सदस्याचे पदाधिकाऱ्यांचे मी आभार व्यक्त करतो आणि या पुढची लढाई आपली पुन्हा रस्त्यावर राहणार आहे, कारण शासनानं जर या संबंधानं कोणताही निर्णय घेतला नाही तर पुढे आपल्याला लढावंच लागणार आहे. सोबतच न्यायालयात जाण्याचाही निर्णय घेण्या वाचून तरुणोपाय राहणार नाही. या काळामध्ये वेगवेगळ्या आयुधांनी आपण शासनासमोर ही बाजू मांडण्याचा प्रयत्न केला आणि शिक्षक समितीचा प्रत्येक सदस्य जो या आंदोलनाच्या यशस्वीसाठी स्थानिक स्तरापासून प्रयत्न करत होता, त्या प्रत्येकाप्रती पुनश्च आभार मानताना शिक्षकांनी जो राज्यभर आज प्रचंड संख्येने संपूर्ण 34 जिल्ह्यामध्ये प्रतिसाद दिला त्याबद्दल प्रत्येक शिक्षकाच्या ऋणात राहतो. धन्यवाद. जय समिती.